बिबट सफारीचे वाढते हल्ले आणि आताही बिबटचे आम्ही आढावा घेत असताना मी आणि इथे आमदार आलेले आहेत, सत्यशील दादा इथे येऊन गेले आणि आता आमचं असं एकमत ठरलेलं आहे की वारंवार सरपंचाची आणि संपूर्ण असलेल्या लोकांची या भीतीच्या निमित्ताने जी भूमिका आता आमची सुस्पष्ट झाली आहे, हे आमरण उपोषण तर चालू आहे, परंतु उद्या सोमवार आणि उद्या सकाळी 10 वाजता म्हणजे दिनांक 27/5/2024 सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, मुख्य पुतळा, येतील ना लोक. आता कोण पहिल्यांदा बोलायचं, जुन्नर तालुक्याच्या बिबट हल्ल्याच्या वाढत्या आणि भयभीत झालेल्या जनतेला दिशा देण्यासाठी आणि महाराष्ट्र शासनापर्यंत हा निरोप जाण्यासाठी या ठिकाणी विद्यमान आमदार अतुलजी बेनके, कारखाना चेअरमन सत्यशील दादा, सौभाग्यवती आशाताई बुचके, आदरणीय माऊलीशेठ खंडागळे, माजी आमदार बाळासाहेबजी दांगट, शिवाजीदादा आढळराव पाटील आणि अमोलजी कोल्हे, ही आम्ही जी सगळी प्रमुख जी मंडळी विविध पक्षाची कामं करतो, RPI असेल किंवा संबंधित सर्व जे घटक पक्ष असतील, याच्या माध्यमातून मला एक गोष्ट विनम्रपणे आवाहन करायचं आहे की हा जो बिबट हल्ल्याचा जो सातत्याने आपला जो बळी जातोय त्याच्याकडे आपण अतिशय जलद गतीने अतिशय हे आंदोलन तीव्र करण्यासाठी उद्या सोमवार दिनांक 27/5/2024 सकाळी बरोबर 10 वाजता जुन्नर तालुक्याच्या जे प्रमुख आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचा जे स्टॅच्यू आहे, पुतळा आहे, तिथे आपण सर्वांनी विशेषत्वाने धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये आग्रह आहे आणि पीडित झालेली जी गावं आहे मोठमोठी, म्हणजे बिबट प्रवण क्षेत्रातली जी गावं आहे जिथे सतत बिबट पाहायला मिळतात, लोकांची भीती उभी राहिलेली आहे. आंबेगाव असेल, रोकडी असेल, ओतूर असेल, डिंगूर असेल, उदापूर असेल, पिंपरी पेंढर असेल, कामुंडी असेल, उमरज 1, उमरज 2, त्यानंतर काळवाडी असेल, पिंपरी पेंढर असेल, पिंपळवंडी असेल, वडगाव, कांदळी, येडगाव, बोरी, संतवाडी, कोळवाडी, आळे या सगळ्या मोठ्या गावांमध्ये आता मोठ्या प्रमाणात बिबट्याचे हल्ले आता वाढत चाललेले आहेत. माझी विनम्र विनंती आहे सर्व शेतकरी बांधवांना, उद्या सकाळी 10 वाजता आपण सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आपल्याला सर्वांना आणि विशेषत्वाने माझ्या मेंढपाळ आणि धनगर समाजाला आपण सर्वांनी उद्या 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथून आपला पायी मोर्चा जो निघणार आहे तो थेट आपण तहसीलदार कार्यालयात जाणार आहे. आपण यामध्ये चुकू नका आणि चुकूही नका, घराघरात सगळ्यांना सांगा, निरोप द्या, कारण मी गेले 3 दिवस इथं आंदोलन करतोय आणि या आंदोलनाचा दिशा आपल्याला महाराष्ट्र राज्याच्या सरकारपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी घेऊन जायचे आणि म्हणून प्रशासनाला ही भूमिका आणि तिथं पत्र देण्यासाठी आपण सर्व मोठ्या बहुसंख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहा. ही या ठिकाणी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आणि मेंढपाळ बांधवांना, धनगर समाजाला मी त्या ठिकाणी विनम्र आवाहन करतो, विनंती करतो. माझ्या महिला भगिनी असेल, माझा तरुण सहकारी असेल, माझा शेतकरी असेल आणि माझा कामगार असेल, कष्टकरी असेल, या सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावे अशा पद्धतीची विनंती मी आपल्या सर्वांना करतो.
आता प्रचंड ऊन आहे, तुमची तब्येत खालावलेली आहे, उपोषणाचा उद्या चौथा दिवस असणार आहे, आपण स्वतःही सहभागी होणार?
हो, मी स्वतः सहभागी होणार आहे आणि मी आवाहन केल्याप्रमाणे सगळे बाकीचे लोकप्रतिनिधी सर्व लोकांनी कुठल्याही राजकीय आविर्भाव मनामध्ये न आणता आपण सर्व जनतेच्या पाठीमागे आहोत अशी भावना घेऊन आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं अशी भूमिका आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.